जीव लावल्यानं कुणी जिवलग होत नाही. जीव जाईपर्यंत साथ देईल असा विश्वास निर्माण करणारा खरा जिवलग. दिलासा नेहमी आपल्यांकडूनच मिळतो, प्रेम पण आपल्यांकडूनच मिळतं. आपल्यांवर राग धरू नका कधी. चेहऱ्यावर हास्य पण आपल्यांकडूनच मिळतं. क्षणभराची का असेना पण भेट फार महत्त्वाची असते. माणूस किती आपला आणि किती आतला हे योग्य वेळ आल्यावर कळतं. जपावं. सगळे सोडून गेले ना तरीही आयुष्याच्या कुठल्या तरी वळणावर असं कोणीतरी नक्की येतं जे तुमचा हात धरून तुम्हाला घट्ट मिठी मारून सांगतं, आयुष्य खूप सुंदर आहे, आणखी थोडं जगूयात ना, आणि तुमच्यावर खूप प्रेम करतं. बस, ते नातं आयुष्यभर मनापासून जपावं इतकंच. जगातली सगळ्यात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. भावनांचा आणि वेदनांचा कधीच हिशेब लावता येत नाही. त्या ज्याच्या असतात त्यालाच कळतात. ज्यांच्या असण्याला अर्थ असतो त्यांच्याच नसण्याची पोकळी जाणवते. प्रत्येक वेळेस सुरक्षित वातावरण निवडणारे आयुष्यभर असुरक्षित भावनेत जगतात. मिठीत मिळतो दिलासा, दोन शब्दांतच गोडी, घट्ट छातीशी कवटाळता क्षणात सुटतात कोडी. मृत्यूनंतर हा माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. मनात तुझी या प्रतिमा माझी, ओठांवरती नाव असावं, काळ्याभोर टिपूर डोळ्यात स्वप्नातलं गाव दिसावं. दुसरे कसेही वागले तरी आम्ही नातं म्हणून ज्यांच्याशी चांगलंच वागतो, शेवटी त्यांच्यासाठी आम्ही एक पर्याय म्हणूनच राहिलो. भलेही तो जमाना कागदाचा होता, पण पत्रातल्या भावना मात्र 2-4 महिने सहज टिकायच्या. आजकाल आयुष्यभराच्या आठवणीसुद्धा एका सेकंदात बोटानं डिलीट होतात. स्वतःला सुधारण्याऐवजी आपण जगाची सुधारणा करायला जातो, हेच आपलं चुकतं. काही गोष्टी फक्त शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही मनात ठेवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टींचा बाजार मांडत गेलात तर भावनांचा आदर राहत नाही. रडावं लागतं एक दिवस खळखळून हसल्यानंतर. मन तर दुखतं त्या व्यक्तीसाठी, पण परक्यासारखं वागतात ते अजूनही एवढं जीव लावल्यानंतर. भावनिकरित्या तुम्ही एखाद्या व्यक्तीत अडकला असाल तर तुमचे हाल होणारच आहेत. जिथून उसवत जातात माणसं दररोज, त्या जागी मनाला दररोज टाका घालण्यासाठी माणसा माणसात एखादा कच्चा का असेना धागा शाबूत हवा इतकंच. चूक नसतानाही केवळ वाद टिकावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे.